Sunil Tatkare यांची पत्रकार परिषद सुरू असताना छावाच्या कार्यकर्त्यांनी तटकरेंच्या समोर पत्ते फेकले. त्यानंतर त्यांना निवेदन देत घोषणाबाजी केली. संतप्त झालेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी chhava संघटनेच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष suraj chavan आघाडीवर होते. या मारहाणीमुळे आता Ajit Pawar संतप्त झालेत. अजित पवारांनी suraj chavan यांना युवक प्रदेशाध्यक्ष पदाचा तात्काळ राजीनामा देण्याचे आदेश दिलेत. रविवारी तटकरे Latur च्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांच्या पत्रकार परिषदेवेळी chhava संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कोकाटेंचा निषेध करत तटकरेंच्या समोर पत्ते फेकले. त्याचबरोबर कोकाटेंना मंत्रिमंडळातून काढण्याची मागणी केली. यानंतर आक्रमक झालेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी chhava संघटनेचे प्रदेशाध्यक्ष vijay ghadge आणि इतर कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाले. या सगळ्या प्रकरणानंतर suraj chavan यांनी दिलगिरी व्यक्त केली, परंतु घडलेल्या प्रकारानंतर Ajit Pawar आक्रमक झालेत. अजित पवारांनी थेट suraj chavan यांना राजीनामा देण्याचे आदेश दिलेत. Ajit Pawar त्यांच्या पोस्टमध्ये म्हणतात, काल Latur मध्ये घडलेल्या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष suraj chavan यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायच्या स्पष्ट सूचना दिल्यात. पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केले जाणारे वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारले जाणार नाही, यासाठी हा कठोर निर्णय घेतला आहे. ज्या पद्धतीने दादांनी suraj chavan यांना राजीनामा द्यायला सांगितलंय त्या पद्धतीने ते आता वादग्रस्त मंत्र्यांचा राजीनामा घेणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.